दादा, तुमचं नाव सांगा आणि गाव सांगा.
अशोक तुकाराम कानडे, केंदूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
अ, तुम्ही या ठिकाणी अ, टपरी चालवता, या गावचे लोक तुमच्याकडे येतात, काय सांगा या गावाचा कल काय सांगतो सध्याचा? अ, विधानसभा जवळ आलेली आहे, विधानसभेच्या दृष्टीने काय सांगतो?
विधानसभा जवळ आलेली आहे. विधानसभा जवळ आलेली आहे. ह्या गावचा कल पूर्ण वळसे साहेबांच्या बाजूने आहे. काय वळसे साहेबांच्या आमच्या गावामध्ये खूप कामं आहेत. काय कोल्हापुरी पद्धतीचे नदीवरती बंधारे केलेले आहेत आठ नऊ. काय हॉस्पिटल गावाला दिलेलं आहे मोठं. आमचं गाव पूर्ण वार्षिक बागायत नाही आहे, सहामाही बागायत असल्यामुळे ऊसाला पाणी वगैरे पुरत नाही. भीमा भीमाशंकर सारखा कारखान्याच्या वतीने ते भरपूर सहकार्य करतात आमच्या शेतकऱ्यांना. ऊस वगैरे सर्व भीमाशंकर कारखाना फक्त वळसे साहेबांमुळे आमचा ऊस वगैरे सर्व जातो.
अ, हे झाले विकासाचे मुद्दे, मात्र या विकासाच्या मुद्द्यावर वळसे पाटील साहेब पुन्हा आमदार होतील का?
हो, नक्कीच होतील. हो, नक्कीच होतील.
काय सांगा?
काम आहेत त्यांच्या आमच्या मतदारसंघामध्ये ना. आता केंदूर ते पाबळ पूर्ण डांबरीकरण चालू आहे. काय साठ कोटीची गावाला पाण्याची योजना दिलेली मोठी, आता काम चालू आहे. म्हणजे प्रगती प्रगतीपथावर काम आहे. थोड्या दिवसात पाणी गावाला मिळेल, फिल्टर पाणी पूर्ण गावाला. साहेबांमुळेच ना सर्व.
मात्र कुठंतरी गावामध्ये नाराजी असल्याची चर्चा चालू आहे.
नाही, थोडं राहणारच ना त्यात, पण पन्नास टक्के म्हणजे सत्तर टक्के गाव साहेबांच्या पाठीमागच.
दादा नमस्कार,
सर नमस्कार. नमस्कार.
तुमचं नाव काय?
योगेश ताटे, केंदूर.
तुम्ही केंदूर गावचे रहिवासी आहेत?
हो, केंदूर गावचे रहिवासी आम्ही, तौलमध्ये राहतो आम्ही.
हां, ओके. सध्या विधानसभेची निवडणूक जवळ आलेली आहे, काय सामान केंदूर गावचे प्रलंबित प्रश्न कोणते आहेत, समस्या काय आहेत केंदूर गावाच्या?
हो सर. केंदूर गावाचे प्रश्न असे साहेब, आमचे थिटेवाडी धरण आहे, ते धरणात क गेल्या वर्षी म्हणजे वीस वर्ष झाले पाण्याचा प्रश्न आहे. केंदूर पाबळ आसन फक्त या शेतकऱ्यांचं जीवन म्हणजे की थिटेवाडीच्या धरणामध्ये पाणी आलं, आता हे विधानसभेला कोण आसन उभं आहे माहीत नाही आम्हाला, पण थिटेवाडीच्या धरणामध्ये पाणी आलं तर आमचं केंदूर पाबळ ही शेतकरी जनता कायम नेत्याच्या मागं राहतील.
हां हां
हे कोणता नेता असून द्या, त्यांनी त्यांनी आपलं काम करावं अशी आमची एवढी अपेक्षा केंदूर पाबळकरांची.
हां ठीक आहे, पाण्याचा प्रश्न हा महत्त्वाचा आहे शेतकऱ्यांचा, पण त्याचबरोबर आता निवडणुका जवळ आल्या आहेत, निवडणुका येतात जातात, विविध उमेदवार घोषणा करतात, मात्र आता हे जे उमेदवार उभे राहणार आहेत विविध ठिकाणचे उमेदवार, यापैकी योग्य उमेदवार कोण वाटतो जो तुमचा प्रश्न सोडू शकतो असा उमेदवार?
कोण कोण उमेदवार आहे आता सध्या खासदार?
तसं पाहायला गेलं तर आता पाहायला गेलं तर शेखरदादा पाचुंदकर असतील, ज्येष्ठ ज्येष्ठराय पलांडे असतील, सुरेखा निघोट असतील, सुरेश भोर असतील, देवदत्त निकम असतील, वळसे पाटील आता जे आमदार आहेत ते आहेत, हे सर्व उमेदवार असल्याची चर्चा आहे लोकांमध्ये, याच्यापैकी योग्य उमेदवार कोण वाटतो तुम्हाला?
खरं तर आम्हाला हे तुम्ही चार पाच नावं सांगितले उमेदवाराची, हिच्यातलं आम्हाला वळसे पाटील साहेबांचं तुम्ही नाव सांगितलं, हे उमेदवार योग्य आहे, म्हणजे चांगले उमेदवार आहे आणि त्यांना मोठा असा देशाचा म्हणजे महाराष्ट्रामध्ये त्यांना कामाच्या बाबतीत दांडगा अनुभव आहे.
पण आता तुम्ही ज्या ज्या पद्धतीने सांगितलं का केंदूर गावचा प्रश्न प्र प्रलंबित आहे पाण्याचा, तर हा प- पाण्याचा प्रश्न प्रलंबित, बाकीची कामं झालीत का मग?
वळसे पाटील साहेबांना. हां, फक्त पाणी. बाकीचे आमच्या समजा थिटेवाडी असो किंवा थिटेवाडीमधून शिक्रापूर या परिसरामध्ये वेळ नदी जाते. या वेळ नदीवरती अनेक अनेक ठिकाणी केटेवरी हे वळसे पाटलाच्या माध्यमातून झालेले आहे. आणि आमचा हा केंदूरमधून हो मुखवायला रस्ता जातो ना, एक साधारणपणे आठ किलोमीटरचा, हे वळसे पाटलाच्या निधीमधून झाला आहे. कमीत कमी मला वाटते साडेपाच ते सहा कोटीचा हे निधी दिला होता आम्हाला. दोन हजार अठरामध्ये हे काम झालेलं आहे साहेबांचं. तर त्याच्यामुळे हे वळसे पाटील साहेब आहे ना, हे आधी एकदम चांगले माणूस आहे. तर त्या वळसे पाटलांनी आमच्या फक्त एवढाच प्रश्न आहे की वळसे पाटलांनी ते पाण्याचं फक्त थोडंसं आमचं थोडं लक्ष दिलं तर आमचं केंदूर पाबळ असेल तर वळसे पाटलांच्या कायम सोबत आम्ही राहणार. वळसे पाटलांची इकडे येण्याची पण आम्हाला भूमिका नाही, फक्त आम्ही वळसे पाटलांच्या पाठीमागं बहुमताने आम्ही त्यांना हे करू.
आता बऱ्याच टर्मला वळसे पाटील साहेब आमदार होते, तर त्यांनी आतापर्यंत प्रश्न सोडवला नाही जो आहे तो, तो भविष्यात सुटणार असं वाटतं का पाण्याचा प्रश्न?
हां, प्रश्न सोडतील वळसे पाटील साहेब नक्की, आम्हाला हे शंभर टक्के खात्री आहे. पण विषय असा आहे, वळसे पाटलांनी पाठपुरावा पाठपुरावा भरपूर केलेला आहे याकरता. अनेक अनेक मंत्रालयामध्ये जा मिटिंग करे, हे वळसे पाटलांनी प्रयत्न चालू आहे, प्रयत्न हे शंभर टक्के सक्सेस होईल.
नवीन येणारा उमेदवार हा प्रश्न सोडविल असं वाटत नाही का?
उमे नवीन येणार उमेद नवीन उमेदवार येणार आहे.
बदल बदल झाला तर
हा उमेदवार काय होतं, वळसे पाटील हा माणूस शेवटी राज्यामध्ये फिरणारा माणूस आहे. तो उमेदवार हा आहे नवीन, ह्यो पण चांगला आहे. पण आता भाऊ ना फक्त वळसे पाटलांच्या पाठीमागं आहे सगळ्यांच्या, आमच्या केंदूरगावच्या पाबळगावच्या असताना ह्या
वळसे पाटील प्रश्न सोडवतील वाटतं का?
शंभर टक्के सोडवते, त्यांचा पाठपुरावा चालू आहे, शंभर टक्के सोडवते.
दादा तुमचं नाव सांगा, गाव सांगा.
नाव धनंजय राजाराम फराड, गाव केंदूर.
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 व्यवसाय काय तुमचा?
हॉटेल.
अं, तुमच्या ग- केंदूर गावची विविध माणसं आहेत इथं, काय सांगा आता विधानसभेची निवडणूक आलेली आहे, केंदूर गावचा कल काय राहील?
वळसे पाटील आहे.
वळसे पाटील राहील. काय काय कारण लोकांचा कल राहण्यामागं, काय लोक काय सांगतात किंवा चर्चा काय लोकांमध्ये?
कामं झालेली आहे वळसे पाटीलचे आमच्या इकडं, त्यामुळे वळसे पाटीलच. रोड रोडची कामं झाली, दवाखाने वगैरे बाकीचे, त्यामुळे वळसे पाटीलच राहील. लोकांचा कल वळसे पाटीलच.
बदल व्हावा असं वाटत नाही?
तर बाजूक तर काही नाही, पण वळसे पाटीलच.
दादा तुमचं नाव सांगा.
मी भाऊसाहेब नामदेव थिटे, माजी सरपंच केंदूर.
केंदूर गावचे रहिवासी आहेत तुम्ही. काय सांगाल आता विधानसभा जवळ आली आहे?
एक विधानसभेसाठी सगळेच जण तयारीत आहे. आता आमच्या मतदारसंघात आमच्या वळसे पाटलांनी केलेली कामं आणि त्याचा मिळणारा बेनिफिट हा दिसणारच आहे. साहेबांनी तर पाण्याचं काम केलं, ब सात केटे केल्या होत्या, परत आम्हाला हा रस्ता दिला, एम जे पीचं मोठं साठ कोटीचं काम आणलं. अशा प्रकारचे कामं करून साहेबांनी आता आम्हाला शेतीसाठी पाणी पाहिजे, त्यासाठी आमचा पाठपुरावा चालू आहे. साहेब बा बारा गावांना पाणी देणारच आहे. त्यासाठी साहेबांच्याकडनं आम्ही अपेक्षा करतो की साहेब आम्हाला पाणी लवकरात लवकर देतील आणि त्या पद्धतीचे आमचं कामही साहेबांनी बऱ्यापैकी केलेलं आहे. साहेबांना यावेळेस तर असा.
आणि व्यवस्थित मतदान वगैरे होणार आहे, त्यात काही शंका नाही. साहेबांसाठी फक्त एकच अ, म्हणावं असं वाटतं की अ, आपल्या ऋणात मोठी होतात माणसं आणि कृतज्ञतेसाठी शब्द पडतात छोटे. अशा या साहेबांचा अ, जितका अ, बोलावं तेवढं कमीच आहे. साहेबांनी आमच्या गावांसाठी फार काय असं हे केलेलं आहे, त्यामुळे साहेबांना कोणी सोडणार नाही असा विषय आहे. आता यानंतर साहेबांनी आमच्याकडं अ, आत्तापर्यंत केलेलं काम याचाच आम्हाला साहेबांचा मोबदला देता नाही आला. आता यानंतर जर इथून पुढचे होणारे आणखीन कामं आणखीन साहेबांचा आम्हाला मिळणारा सपोर्ट.